त्याला सांभाळलं नाही तर मला आता ते वाटतं.
अरे, आमचे आशीर्वाद आहेत.
हा टास्क काय आहे हे सांगण्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. या जादू सिरीजच्या निमित्ताने आपण सगळेजण लहानपणापासून आत्तापर्यंत मोठे झालो. आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी कुठे ना कुठे शाळा, खाण्यापिण्यासाठी, वस्तूंसाठी पैसे लागले. पण हे पैसे आपल्या आईवडिलांनी कसे कुठून अरेंज केले हे आपल्याला माहीतही असेल, पण त्यावेळेस त्यांना आलेल्या अडचणी, जो अनुभव, ज्या भावना होत्या त्या फक्त त्यांना माहिती आहेत. आणि आज आपण इतके मोठे झालेलो आहोत, आपला पगार हजारोमध्ये असू दे किंवा लाखोमध्ये असू दे, तर इतकाच आनंद असतो की हो, हे कमवत आहेत छान, हे सेटल आहेत त्यांच्या लाईफमध्ये, त्यांना तेवढंच हवं असतं. कुणाचे आई वडील रिटायर असतील किंवा कमवतही असतील, त्यांची पेन्शन येत असेल नसेल येत, पण पैसे ही अशी गोष्ट आहे ना की ती कोणाजवळही मागण्यासाठी ना खूप संकोच वाटतो. मग ती आपली मुलं असू दे, आपल्या आईवडिलांना जरी एखाद्या गोष्टीसाठी पैसे हवे असतील तर त्यांना खूप असं अवघडल्यासारखं वाटतं की आपल्याच मुलांसमोर पैसे कसे मागायचे. आणि आपण जर ते पैसे त्यांना स्वतःहून देत नसू, त्यांना मागायची वेळ येत असेल तर ते एक वेगळं दुःख आहे. आणि दुसरं दुःख हे आहे की जर आपण त्यांना पैसे दिलेच तर त्याचा जर आपण हिशोब विचारला तर ते अजून दुसरं मोठं दुःख आहे. तर मी असं ठरवलं आहे की काही अमाऊंट मी माझ्या आईवडिलांना आणि माझ्या सासूला शेअर करेल. तर मी तुम्हाला दाखवते की त्यांना मी शेअर करताना काय त्यांच्या भावना आहेत. तात्पर्य एवढंच आहे की आपल्यालाही कुठल्या व्यक्तीसमोर जेव्हा पैसे मागण्याची वेळ येते किंवा ती व्यक्ती आपल्याला हिशोब विचारते तर आपल्यालाही ते अवघडल्यासारखं वाटतं, ते आपल्याला आवडत नाही. तर अशी वेळ कधीच कोणावरती येऊ नये. आणि आपण देवाच्या कृपेने इतके सक्षम आहोत, जरी आपला 5,000 रुपये पगार असला तरीसुद्धा 100 रुपये तरी आपण देऊ शकतो ना त्यांना, तर इतके तरी आपण सक्षम आहोत. शेवटी ते आपल्याला आशीर्वादच देणार आहेत आणि आपली भरभराटच होणार आहे. त्यांच्या चांगल्या भावनाच आपल्याला ब्लेसिंगमधून मिळणार आहेत. तर ही गोष्ट करायला हरकत नाही. तर हे आहेत माझ्या बोनसचे पैसे.
हा? आणि ते मला खायला.
आणि तुम्हाला याच्यासाठी की तुम्ही वर्षभर बबीची काळजी घेताय.
हं. हा, मग काय झालं?
आणि सॉरी, मला
मला वाटलं बबीलाच त्याचं काहीतरी घे.
नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका.
नाही नाही, पिलीला घ्यायची याची आपण खाऊ.
याच्यासाठी की तुम्ही जर त्याला सांभाळलं नाही तर मी मला आता ते वाटतं.
हे नाही, आपण याचं पिलीलाच काहीतरी घ्यायचं आपल्या.
तर नाही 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 नाही, तुम्ही जर सांभाळलं नसतं तर मी अजून छान कमवू नाही शकत, ऑफिसमध्ये वेळ नाही देऊ शकत.
अरे वा.
त्याच्यासाठी हे तुम्हाला आहे आणि हे घरात नाही खर्च करायचे, पिल्ली बिल्ली चिल्ली कोणाला नाही. याचं तुम्हाला जे करायचे ते करा. अजून लागले तर मला सांगा.
हं.
आणि पिक्चर बघा, ड्रेस घ्या, काय करायचं करा.
आता मी कुठं जायचं पिक्चर बघायला? हं?
आहे ना बबी?
हे ना आपण पिलीला खाऊ घेऊ याच्या खाऊ.
नाही नाही नाही, पिल्लीला आहे भरपूर, भरपूर आहे पिल्ली.
बर का पिल्ल्या, आपण तुला घेऊ. हा हा हा, कपडे घ्यायचे पिलीला पिलीला.
नाही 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 नाही, कपडे बिपडे नाही, हे तुमच्यासाठी आहे. आई वडील कधीच आपल्याकडे मागत नसतात पैसे आणि पैसे कोणाकडे मागणं खूप अवघड गोष्ट आहे, म्हणजे अवघडल्यासारखं वाटतं आपल्याला.
अगं बाई,
तर स्वतःहून दिले पाहिजे म्हणून मी दिले, शेअर केले, है ना?
ए पिल्ले, आपण पिलीला याचे घ्यायचे, आपण पिलीलाच.
नाही नाही, पिल्ली चिल्ली नाही.
हा.
आज आहे जादूचा दिवस पाचवा आणि आज आपल्याला आपल्याकडे असणाऱ्या आत्तापर्यंत कळत न कळत आलेल्या पैशांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ते आहे की आपण ज्या गोष्टीविषयी कृतज्ञता व्यक्त करू ती गोष्ट वाढत जाते. आपण नेहमी पैशांविषयी तक्रार करतो, आपली परिस्थिती आजची कशीही असू दे, मध्ये नेहमी हेच वाक्य असतं की अरे माझ्याकडे पैसेच नाही आहे, आता खूपच तंगी आलेली आहे, की महागाई वाढलेली आहे आणि घरामध्ये डिपेंडंट असणारे लोकही जर जास्ती असतील, जर वयस्कर असतील, लहान बाळं असतील आणि कमवणारा जर एकच असेल तर खूप तारेवरची कसरत होते. तुमची आज जी काही मिळकत आहे त्याच्यामधून तुमची आजची परिस्थिती कशीही असू दे तरीसुद्धा तुम्हाला पैशांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. पासून आत्तापर्यंत आपल्याला ज्या ज्या गोष्टींसाठी पैसे लागलेले आहेत कळत न कळत, ते आपल्या आईवडिलांनी किंवा इतर कोणी किंवा आपण स्वतः आत्ता कमवलेले त्या सगळ्या पैशांसाठी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. कुठली पण गोष्ट असू दे, प्रत्येक गोष्टीसाठी पैसे लागतात. पैशाचं सोंग आणता येत नाही. आणि आपण असं खूप सहजपणे ऐकतो, बोलतो की पैसे म्हणजे सगळं काही नाही, पण हे कितपत खरं आहे? आपली लाईफस्टाईल मेंटेन ठेवायला, आपली शारीरिक, आपलं मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्यासाठी, पोटापाण्यासाठी, घरातल्यांसाठी, घरातल्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, परत समाजामध्ये एक छान स्टँडर्ड मेंटेन ठेवण्यासाठी पैशाची गरज प्रत्येकाला असते. त्यामुळे असं बोलून चालणार नाही की पैसे म्हणजे सगळं काही नाही. हो, पैसे म्हणजे सगळं काही नाही, पण पैसा हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे, ज्याच्याविषयी कुठलीच गोष्ट आपण करू शकत नाही, बरोबर ना? इतकं आपण खरंच आपल्याकडे आत्तापर्यंत आलेल्या पैशासाठी कृतज्ञता व्यक्त करू, तितकाच युनिवर्सला मेसेज जाणार आहे की या व्यक्तीला पैशाविषयी कृतज्ञता आहे आणि हिला अजून भरभरून मिळू दे. का ज्या दिवसापासून तुम्ही पैशाविषयी कृतज्ञता व्यक्त करायला चालू कराल आणि तक्रार करणं बंद कराल, त्या दिवसापासून कळत न कळतपणे पैसा स्वतःहून मार्ग काढेन तुमच्यापर्यंत येण्याचा. तुमचे अडकलेले पैसे असू दे, तुमच्या मेहनतीचे पैसे असू दे किंवा तुमच्या नशिबामध्ये काहीतरी मोठं इन्कम लिहिलेलं असू दे, ते सगळं तुमच्यापर्यंत येईल. असं नाही आहे की लगेचच कृतज्ञता व्यक्त केली तर 10 करोड रुपये मिळाले, पण तुमची जी काही कॅपॅसिटी आहे, जी काही आत्ता परिस्थिती आहे, त्याच्यापेक्षा बेटर तुम्हाला नक्कीच मिळेल. कारण युनिवर्सकडे नेहमी आपल्यासाठी देण्यासाठी सगळं काही आहे. आपण ते मागणं, त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पण जर युनिवर्सला मेसेज दिला की आत्ता माझ्याकडे असलेल्या पैशाबद्दल आणि आत्तापर्यंत आलेल्या पैशाबद्दल मी खरंच कृतज्ञ आहे. आता डे 5च्या टास्कमध्ये आपल्याला एक स्टिकर बनवायचं आहे, जे स्टिकर आपल्याला नोटेवरती चिटकवायचं आहे. आता तुम्ही कोणतीही नोट घेऊ शकता, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 500 रुपये, 2000 रुपये, कुठलीही घ्या. मी 500 रुपयाची नोट घेतलेली आहे. आता त्याच्यावरती आपल्याला स्टिकर चिटकवायचं आहे. त्या स्टिकरवरती आपल्याला लिहायचं आहे की आत्तापर्यंत मला मिळालेल्या पैशांबद्दल मी कृतज्ञ आहे. त्या नोटेवरती आपल्याला ते चिटकवायचं आहे आणि ही नोट आपल्याला दिवसातून जितक्या वेळा बघता येईल अशा ठिकाणी ठेवायची आहे. आपल्या पाकिटामध्ये ठेवली तरी चालेल, सतत आपल्याजवळ ठेवायची आहे. आणि जेव्हा केव्हा त्या नोटीला आपण बघू तेव्हा पैशांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. जेव्हा आपण त्या नोटीला बघू, आपसुकच आपल्याला कृतज्ञतेची भावना निर्माण होईल. मी या नोटेवरती स्टिकर नाही चिटकवणार, मी त्या नोटेवरतीच लिहिणार आहे, कारण ही नोट मी सतत माझ्याजवळ ठेवणार आहे, म्हणून मी त्याच्यावरतीच डायरेक्टली लिहिणार आहे. नोटेवरती लिहिणं हे अलाउड तर नाही आहे, पण मी कुठेही नोट वापरणारच नाही आहे, तर मी त्याच्यावरती लिहून ठेवते.
तर येस, मी या नोटेवरती हा मेसेज लिहिलेला आहे की माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये मला मिळालेल्या पैशांबद्दल मी आभारी आहे. आणि आता ही नोट मी माझ्या पाकिटामध्ये ठेवणार आहे आणि जेव्हा केव्हा मला वेळ मिळेल, जेव्हा केव्हा माझ्या नजरेस पडेल, तेव्हा मी पैशांविषयी कृतज्ञता व्यक्त करणार आहे. ही नोट आपण आपल्या अशा विजन बोर्डला पण लावून ठेवू शकतो. जर <laughs> तुम्हाला काही हरकत नसेल की कोणी तुमची ॲक्टिव्हिटीज पाहिल्या तर तुम्ही विजन बोर्डलाही लावू शकता, नाही तर तुमच्याजवळ ती ठेवा. तर असं छानसं वाक्य लिहायचं आहे आणि पैशांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. हा झाला एक टास्क. त्याच्यानंतर दुसरा टास्क आहे आपला, जो आपण डे 1 पासून करतोय. सकाळी उठल्यानंतर आपल्याला कृतज्ञता लिहायच्या आहे. 1 पासून करत आहोत, तर आपल्याला सकाळी उठल्यानंतर 10 कृतज्ञता वहीमध्ये लिहायच्या आहेत अशा. आणि रात्री झोपण्यापूर्वी आपला जादुई दगड हातामध्ये घेऊन दिवसभरामध्ये ज्या काही 3 गोष्टी छान घडलेल्या आहेत त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर हे झाले आपले डे 5चे टास्क, जे जादू या पुस्तकामध्ये सांगितलेले आहेत.
हॅलो.
अरे आवाज येतोय का?
हा, आता येतोय.
अच्छा, तर हा.
कॉल करत होती ना? अरे, मला वाटलं व्हिडिओ कॉल करते का तू?
अरे मी बोलत होती की माझा बोनस झालेला आहे, तर त्यातले मी काही पैसे पाठवते तुम्हाला आणि मम्मीला, तर ते तुम्ही घरामध्ये आणि मुलांवरती खर्च नाही करायचे, तुम्हाला ठेवायचे.
हम्म.
ठीक आहे?
हम्म.
आणि बदल्यामध्ये मला आशीर्वाद द्या की मी अजून 10 पटीने तुम्हाला पाठवू.
अरे, आमचे आशीर्वाद आहेत रे बाबा.
हम्म.
मग.